वात्सल्य वृद्धाश्रम पंचवटी या ठिकाणी उद्या श्री हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम संपन्न होतोय आणि याचंच औचित्य साधून श्री मयूर देशमुख रामरूपी अंतरात्मा या कार्यक्रमाचं आयोजन करून भारुडाचा देखील कार्यक्रम आयोजित केला आहे. यासाठी वात्सल्य परिवाराचे सदस्य, सर्व येणारे मान्यवर आणि नाशिककर यांना या निमित्ताने आवाहन करण्यात येतं की त्यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. यासाठी आश्रमातील काही आजी आजोबांनी सगळ्यांना उपस्थित राहण्यासाठी आवाहन केलं आहे. तसेच लोकमान्य न्यूज तर्फे देखील हेच आव्हान आहे.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण, लोकमान्य न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. उद्या श्री हनुमंत जन्मोत्सव साजरा होतो आणि या निमित्ताने जर बघायला गेलं तर नाशिकमध्ये सर्वच ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. आज देखील आपण हिरावाडी दवे फरसांच्या समोर वात्सल्य वृद्धाश्रम या ठिकाणी आलेलो आहोत आणि या वृद्धाश्रमामध्ये देखील उद्याच्या दिवशी खरं तर श्री हनुमंत जन्मोत्सव आहे, याचं औचित्य साधून श्री मयूर देशमुख यांच्या रामरूपी अंतरात्मा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारुडाचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी आपण काही आजी आजोबांना विचारतोय की नेमकं या ठिकाणी कशा पद्धतीने या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन होत असतं आणि उद्याचं ते आपल्याला काय आवाहन करताय, काय सांगाल आजोबा तुम्ही?
आमच्या आश्रमात आम्ही सगळे सण असे जे धार्मिक कार्यक्रम होत असतात हे सगळे आम्ही आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. दुर्गा देवीचे नवरात्र जेव्हा येते ते दहा दिवसपर्यंत मोठमोठे अधिकारी आमच्या आश्रमात येतात. सकाळ संध्याकाळी त्यांच्या हातची आरती होते, सगळ्यांना महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. मग आम्ही तसंच आता हनुमान जयंतीच्या आमच्या आश्रमात कार्यक्रम करण्याचे ठरविले आहे. तरी आपण सर्वांनी विनंती करून आमच्या आश्रमात यावे ही आम्ही अपेक्षा करतो.
वा, खरं तर आता उद्या एक भारुडाचा देखील कार्यक्रम ठेवलेला आहे, जे आत्मा मालिक जे आहे म्हणजे मयूर देशमुख म्हणून तर रामरूपी अंतरात्मा यावर ते कार्यक्रम घेत आहेत, काय सांगाल?
हो. रामरूपी आता रामाचे जर पाहायला गेलं सर तर नरेंद्र मोदीने आत्ताच आपल्या बावीस जानेवारीला मोठं मंदिर बांधलेलं आहे.
हम्म.
योगायोगाने आमच्यासुद्धा योग तेथे येईल अशी आम्ही आशा बाळगतो. आणि विशेष हनुमान हे त्यांचे भक्तच होते, सेवक पण होते. ते तो कार्यक्रम आमच्या आश्रमात होईल यासाठी आम्ही खूपच उत्साही आहोत. आणि आपण मान्यवर जे येणार आहेत त्यांचंसुद्धा आम्ही विशेष करून स्वागत करतो आणि आम्ही वाट पाहू त्यांची, कारण आमच्या आश्रमातली कंडिशन ही एवढी आनंददायी होते आम्ही सांगू नाही शकत.
खूप खूप धन्यवाद.
Thank you. आपल्यासोबत काही आजी आजोबा, जसे आता त्यांनी संवाद साधला, काही आजी देखील आहेत, त्यांना आपण विचारूया. उद्या आपल्याकडे श्री हनुमंत जन्मोत्सव साजरा होतोय, काय सांगाल तुम्ही?
आपल्या इथं हनुमान जयंती आहे, सर्व मान्यवरांनी यायचं आहे. सकाळी चार ते पाच भारुडाचा कार्यक्रम आहे.
खरं तर उद्याच्या दिवशी सर्वच ठिकाणी जसं मगाशी उल्लेख केला की भक्तिमय वातावरण असणार आहे, परंतु विशेष करून मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो आणि सर्व वात्सल्यचे जे काही नेहमी येणारे जाणारे मान्यवर असतात त्यांना देखील आवाहन करतो की त्यांनी उद्याकडे यावं आणि या सगळ्या आजी आजोबांना या निमित्ताने भेटून परत एकदा त्यांचा जो काही आनंद आहे तो द्विगुणित करावा. नवे नवे त्यांना भेटून जर बघायला गेलं तर या ठिकाणी जर अशा पद्धतीने आपण हा जन्मोत्सव साजरा केला तर नक्कीच ती कुठेतरी सार्थकता होणार आहे. म्हणून या आश्रमात आपण नक्कीच एकदा भेट द्या आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा, एवढंच मी या निमित्ताने सांगेल. खरं तर समर्थांनी देखील श्री हनुमंत आणि श्रीराम प्रभू यांच्याबद्दल जे लिहून ठेवलंय की दास रामाचा वाटपाहे सदना, म्हणजे प्रत्यक्ष तो हनुमंत दास म्हणून त्या रामाची सेवा करत असतो आणि ती जी ताकद आहे तीच ताकद तुम्हाला या सगळ्या माध्यमातून मिळवून घ्यायची आहे. परंतु हे जे ठिकाण आहे वात्सल्य वृद्धाश्रम, इथे आपल्याला या आजी आजोबांना भेटून आणि अशा ठिकाणी जर आपण हा जर उत्सव साजरा केला आणि या लोकांना जर आपण आनंद देता आला तर याच्यासारखं मोठं जर बघायला गेलं तर दुसरा उत्सव कुठला नसेल. याच निमित्ताने मी एवढं सांगेल आणि नक्कीच आपण या ठिकाणी उद्या या आणि या कार्यक्रमाचा जो काही आनंद आपण घ्यावा. Thank you so much.